शेतकऱ्यांचे फसवणूक करणारा देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. फडणवीस सरकार मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद.
आज जळगाव जिल्ह्यातील कापूस पिकवणारा शेतकरी अत्यंत अडचणीत आहे. नोव्हेंबरमध्ये महायुती सरकार प्रचंड बहुमतानं सत्तेवर आली. जळगाव जिल्ह्यातील सर्व जागा ह्या महायुती सरकारला मिळाल्या त्या शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाच्या बळावरती. असं असताना सुद्धा या जळगाव जिल्ह्यामध्ये 5 लाख हेक्टरवरती कापूस पिकवला जातो. सरासरी जर आपण बघितलं तर 10 क्विंटल जर कापूस असेल तर 50 लाख कोटी रुपये याचा टन कापूस या जळगाव जिल्ह्यामध्ये पिकवला जातो. प्रत्यक्षामध्ये CCI केंद्राने मात्र 2 लाख टनसुद्धा कापूस खरेदी केलेला नाही. अजूनही जवळजवळ 95% शेतकऱ्यांचा कापूस त्यांच्या घरामध्ये आहे. जे शेतकरी CCI केंद्रात कापूस विकायला गेले तिथे ग्रेडिएशन करायचं आणि लोकांकडून पैसे उकळण्याचं षडयंत्र करायचं आणि अर्धा कापूस शेतकऱ्याला घरी पाठवून रडकुंडीस आणायचं, हे षडयंत्र इथे केलं जातं आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतो आहोत की कुठलीही पूर्वसूचना न देता शेतकऱ्यांचा कापूस शेतामध्ये आहे, खळ्यामध्ये आहे, घरामध्ये आहे आणि असं असताना तो CCI केंद्र जे बंद केलेले आहेत, हा केंद्र सरकारनं महाराष्ट्रातल्या आणि जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे, तो तात्काळ दूर करावा, सर्व सेंटर सुरू करावे. आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे जे वचन देऊन सत्तेवर आले होते त्यांनी तर शरमेनं मान खाली घातली पाहिजे, कारण या लोकांनी राज्य सरकारचं एकही सेंटर कापूस खरेदीचं केलेलं नाही. आणि दुसरी आमची मागणी आहे ती म्हणजे आत्ता सोयाबीन, हरभरा आणि तुवर हे 3 पिकं आता शेतकऱ्याचे निघतायत. महाराष्ट्र सरकारनं शासकीय खरेदी MSP प्रमाणे हरभरा आणि तुवर तुरंत सुरू करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
काही अमळनेरला पण CCI केंद्र दिलेलं नाही.
अंमळनेरमध्ये म्हणजे जळगाव जिल्ह्यामधल्या 15 तालुक्यांपैकी अंमळनेर हे सर्वात जास्त कापूस पिकवणारं तालुका आहे. असं असताना सुद्धा एकही CCI केंद्र दिलं नाही. अनिल भाईदास पाटील कुठे आहेत?
जेवढे निवडून आलेत, गुलाबराव पाटील कुठे आहेत? शेतकऱ्यांवरती अन्याय करणारे गिरीश महाजन तर उपोषण करत होते की त्यावेळेस शेतकऱ्यांना भाव दिला पाहिजे. हे तीनही जण आत्ता कुठे आहेत? यांना आणि राज्या केंद्रामध्ये असणाऱ्या रक्षा खडसे यांना शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही. सत्याचं राजकारण करायचं आहे आणि म्हणून आंबेडकरांचा अन्याय आम्ही सहन करणार नाहीत. तिथे मोठं आंदोलन उभं करू हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सांगत आहोत.
बघा, सरकार मुद्दाम दुर्लक्ष करत आहे. यापूर्वी आम्ही जळगाव जिल्हा कलेक्टर साहेब, औरंगाबादला विभागीय ऑफिस CCIचं आणि बेलापूरला त्यांचं मेन ऑफिस या तिघ ठिकाणी अंमळनेर किंवा जळगाव जिल्ह्यातील CCIचे सेंटर चालू होण्यासाठी निवेदनं दिली आणि त्याच्यामध्ये फास्ट खरेदी व्हायला पाहिजे. प्रत्येक केंद्र त्यांनी आठवड्यात कुठे 2 दिवस, कुठे 1 दिवस अशी चालवली. प्रत्येक वेळी त्यांनी मॅनपॉवर नाही, आमच्याकडे मनुष्यबळ नाही अशी कारणं देऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त वेळ कसा लागेल, त्रास कसा होईल, त्रास होऊन शेतकरी कापूस कसा आणणार नाही, अशा पद्धतीने तिथे यंत्रणा राबवली. आणि आता 1 तारखेपासून सर्व जिल्ह्यातली 11चे 11 सेंटर बंद केली. अंमळनेरसारखा तालुका जिथं 44,000 हेक्टर कापूस लागवड झालेली आहे तिथं आजपर्यंत सेंटरच चालू केले नाही. अंमळनेर तालुक्याचे लोक शिंदखेडा तालुक्यात, धुळे तालुक्यात किंवा पारोळा, धरणगाव तालुक्यात कापूस घेऊन गेले, तिथं त्यांची प्रचंड लूट झाली. तिथं कट्टी लावली गेली, क्विंटल मागे 5 किलो, 8 किलो, आणि हा एक मोठा भ्रष्टाचार जिल्ह्यामध्ये कापूस खरेदीमध्ये झाला. आणि जर कोणी जास्त वाचा काढला तर तिथं सेंटर बंद करण्याचा दम दिला गेला. दुसरा विषय म्हणजे आज मार्केटमध्ये कापसाचे भाव 6,000 6,500पर्यंत आहेत. सरकारने हमी भाव डिक्लेअर केले तो 7,400 रुपयाच्या पुढे आहेत. म्हणजे आज क्विंटल मागे शेतकऱ्यांचं 1,000-1,500 रुपयाचं नुकसान आहे आणि सरकार त्या बाबतीत काहीच बोलत नाही. ही सुद्धा एक मोठी लूट आहे शेतकऱ्यांची. तर हजारो क्विंटल कापूस उत्पादन करणाऱ्या जिल्ह्यामध्येच जर कापूसचे सेंटर नाहीत तर शेतकऱ्यांचं हे होणारा मोठा अन्याय आहे. निवडणुकीपूर्वी 2010मध्ये गिरीश महाजनांनी या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 15 दिवस उपोषण केलं होतं. ज्या वेळेला त्यांनी 10,000 भाव मागितला होता, आज 14 वर्षानंतर सुद्धा 6,500 भाव आहे. इतकी मोठी शोकांतिका आहे आणि याच्यावर आपण नेहमी आवाज उठवला पाहिजे आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा, हीच आमची जिल्हाधिकारी आणि मार्फत या निवेदनामार्फत किंवा आंदोलनामार्फत मागणी आहे.